नमस्कार सगळ्यांना. तर मावशीच्या घरी आले या. वहिनी रानात निघाले होते, तर म्हणलं मला पण येऊ द्या, जायचंय मावशींकडं. तर मावशींचं काय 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 चाललंय या व्हिडिओ बघतोय मावशींचं. नवीन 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 चालू केलंय मावशींनी आता ते हे दही, पनीर, लस्सी, कुरडया.
लस्सी. हा कुरडया हे काय
कुरडयाचं तर लय भारी चाललंय.
एक किलो
कुरडयाची किलोच्या पॅकिंग कुरडई,
पॅकिंग. हा, त्या सगळ्या गेल्या का गं? सगळ्या ऑर्डर.
पापड उडदाचे, तूप, परत मी श्रीखंड, दही, पेढे, गुलाबजाम.
हा, उडदाचे पापड बी आहेत. ठीक आहे, तूप, श्रीखंड,
काय काय सांगावं मॅ, किती आयटम म्हणतात?
सगळं. आता आता जवळजवळ 10-15 आयटम बनते.
लय बनतात, माझ्या तर लक्षातच नाही.
नाव सांगा की काय काय बनते.
कुरडई, पापड, श्रीखंड, आणखीन पेढ, गुलाबजाम, पनीर, खवा, तूप, लस्सी, मँगो लस्सी, साधी लस्सी, प्लेन ताक, आणखीन साधं ताक, मसाला ताक, एवढं सगळं बनतंय आता आपल्या.
हां, लस्सी, पनीर, खवा, गुलाबजाम, किती आयटम बनवतात.
पनीर, हा, <laughs> सगळं सगळं. आता ह्यांना लस्सी देते प्यायला.
लक्षात नाही राहणार एवढे आयटम येतो.
हो हो,
खरंच लक्षात राहणार. कुणी विचारलं ना सांगाय पण येत नाही काय काय बनतंय, इतकं लिस्ट मोठी झाली ना.
हा, धरा हो, ह्यात द्या हे पुरीला.
इतकं बनवतात इथं. आणि लस्सी पॅकिंग करायचं काम चालू आहे त्यांचं.
हो,
आलते बऱ्याच दिवस झालं येईन येईन म्हणत होते, पण आलेच नव्हते दिवाळीपासून.
लगेच आलीच नव्हती दिवाळीपासून.
लस्सी
रेशमा आली आणि तिकडून तशीच गेली.
हा, ती आत्यांना जायचं होतं म्हणून ती घाई घाई आली ती आणि लगेच गेली.
हा
चाललंय पॅकिंग आता त्यांचं.
हा
आणि परत दुकान पण आहे त्यांचं MIDC मध्ये.
हा,
दुकानाचं ही सांगा, ॲड्रेस सांगा तुमचा.
मग स्वयंभू हॉस्पिटलच्या खाली, म्हणजे ह्याला काय Mauli milk and milk product आपलं तिथं सगळं मिळतं. जे काय पाहिजे, हा, घरगुती, सगळं सगळं घरगुती.
सगळं आणि ते पण घरगुती बनवलेलं.
स्ट्रॉ नाहीत बरं का इथे प्यायला.
असू द्या, असू द्या.
<laughs> नाही.
चाललंय पॅकिंग. काय म्हणता नाना मग?
चाललंय बाबा पॅकिंग, दुसरा लॉट चाललाय ना आता, लसी चालू केल्यापासून.
हो.
लसी चालू केल्यापासून हे दुसरा लॉट आहे. पहिल्या लॉटला इतका छान रिस्पॉन्स मिळाला, छान.
नाही, मस्त बनवताय ना तुम्ही सगळं जिथले तिथं.
हा, सगळं आणि जिथले तिथं ओरिजिनल आहे, मिक्स काय नाही, भेसळ काय घाल टाकत नाही ना आम्ही त्यात.
ओरिजिनल आहे. आणि म्हणजे दूध पण तुमचं घरचंच हे होत आहे ना, त्याच्यामुळं
हा, घरचं दूध असल्यामुळं सगळ्या क्वालिटी बी येते ना त्याला.
चव पण लागते. नाही आई म्हणली की तुम्ही म्हशी पण आणल्यात अजून ह्याच्यासाठी यांनी
हो, आहे की म्हशी बी आणलं. एक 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 लाखाची एक एक म्हैस आहे.
गार नाही बरं का, लसी
चार म्हशी का
हा,
चालू गार करा टाकायचं,
काहीतरी आणल्या. हा, चाललंय
गार करा ठेवलं.
गार ते अजून चांगलं लागतं.
सगळं. इकडं स्वच्छता ही चालू आहे.
हा, चाललंय आता. सकाळ सकाळी लय स्वच्छता नाही करत आम्ही. सगळं आवरायचं, बनवून घ्यायचं आणि मग आवरायचं सगळं.
बनवून घ्यायचं आणि मग आवरायचं. चाललंय असं. लस्सी दिली या मावशींनी. चाललंय तर छान मस्त सगळं.
चला, हा.
कशी लागते? चांगली लागते वहिनी? आवडते ना तुम्हाला?
लय भारी, एकच नंबर. तुम्ही बघ टेस्ट.
किती वेळा?
पित्या.
लस्सीपेक्षा भारी लागते. असं श्रीखंड वगैरे खाल्ल्यासारखं लागते.
ते काय सगळं.
इलायची पावडर ही टाकली ना.
हा, जायफळ पावडर इलायची.
हा.
पुरी शाळेत गेले असते.
नाही, इथं आहेत पोरी.
मग आणले ते.
हो, आणि
परवा दिवशीच आलेत ते.
होय. तुमचा व्हिडिओ मी काल बघितला होता अगं.
काल हा.
काल साड्या घालत होता तुम्ही.
चला तर मावशीचं चाललंय काम.
जायचं की.
हा.
मावशीला काय आता सुट्टी नाही आहे का नाही? अजून एक शॉप चालू करायचं म्हणतात इथं
हो, केला आता बुधवार गुरुवारी आपली.
बारामतीत.
हा, बारामती पुढच्या पुढच्या हा.
बारामतीत चालू करायचंय. तर असू द्या, त्यांना मला वाटतं जेवायला सुद्धा वेळ मिळत नसेल.
3 आणि 4 वाजता जेवायला.
अहो, जेवलो नाही अजून सकाळ.
ते अजून जेवलो नाही आम्ही.
हो, 1 वाजत आली, जेवले नाही
1 वाजत आले. काय करायचं?
मग काय करावं लागतं या.
आणि मग अगं हे दुधाचं नाही ना, दुधाचं प्रोडक्ट आहेत नाही खराब, दूध लगेच खराब होतं दुधाचं.
आणि लक्ष देऊन, लक्ष देऊनच करावं लागतं.
तुपाचं कसं आहे आपलं, काय त्याचं टेन्शन, पण हे जर जिथले तिथंच करावं लागतंय सगळं.
जिथले तिथंच करावं लागतंय. असू द्या तर चला, जातो रानात आता.
बर बर.
चला.
चला.
इकडं दुधाचं सगळं काय असेल प्रक्रिया करायचं ते इकडे आहे त्यांचं. आणि इकडे सगळे प्रोडक्ट बनवले जातात. मोठा प्लांट उभा केलाय आणि जुळतंय पण त्यांना सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं.
चालत जायचं का मग?
जाऊया चालत, जवळच आहे इथनं.
चला.
आता आलोय रानात. इकडं आहे कांदा. ओ मालकीन बाय, कांदा कधी काढायचा आहे?
काढायचं की उन्हाळ्या सुट्टीला केव्हा येताय तुम्ही?
<laughs> आम्ही यायचंच नाही, आम्ही यायचंच नाही.
<laughs> तुम्हाला बोलवून काढायचा कांदा.
होय, इकडं कांदा आहे इकडं असा. किती एकरभर केलाय का?
हे एकराला वाईस कमी पण हा एकर भर धरायचंच.
आणि इकडं खाली मोहगणीची झाडं लावलेली इथं आणि त्यात मका केली आहे.
गुरांना.
ही सगळी मोहगणीची झाड. मला वाटतं हिथं आणि खाली एक तुकडा आहे ना. हा, हिथं हिथं किती
मोगन तिकडे काय सावलीला जाऊ आपण. हे किती काय काय माहिती.
मोहगणीची झाडं किती इथं एकर लावल्यात?
444.
म्हणजे एकर दोन एकर, एका एकरात 444 झाडं लावलेत इथं.
एकराला.
तिथे सावलीला जाऊ आपण व्हिडिओ काढा.
चला, भारी आलाय कांदा.
ऊन लागतो.
हो का,
कांदा, लसूण.
थोडं पातळ झालं वाटतं.
लसूण.
लसूण कुठं लावलाय?
ते काय
वर बेनी लावलाय.
पलीकडल्या बाजूला.
वहिनींनी लसूण लावलाय.
लसूण मी 3 किलो लावलाय. आपल्याला लागतो चिवड्याला घरगुती लसणाची चटणी वगैरे बनवायला. समजा कोणाला पाहिजे असलं तरी मग बघू, द्यायचं असलं तरी होय घरगुती.
हो की झाडं पण भारी आल्यात, मोठा बुंदा व्हायला लागलाय.
हं.
किती दिवसातून रानात आली या.
लय दिवसात ना आले असते.
इकडे येतच नव्हतं आम्ही कधी.
ही खाल्ल्या शेतात होय.
खाल्लं शात हे.
खाल्ल्या शेतात वडाकड नंबरात, वडाकड नंबरात म्हणजे एकच. बघा इथं वर दिसते का लसूण?
लावलाय की. कुठे
सगळ्या कांद्यात लावला इथं तिकडं.
सावली जायचंय ना?
इथं झाडाखाली.
बघितलं कांदा, बऱ्याच दिवस झालं वहिनीचं चाललं होतं कांदा लय भारी आलाय, भारी आलाय. खरंच भारी आलाय, मस्त आला हिरवीगार कांद्याची पात.
व्हिडिओ.
चला तर आता लय ऊन वाढलंय, उन्हाच्या ह्याच्यात चालू सगळं घरचं काम हे करून.
लय ऊन लागते.
तर बाय.
आता घरी गेल्या निवांत ना, रिलॅक्स.
हो, बाय बाय सगळ्यांना. आपला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय.
कुठला कांदा असा.